आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इंदोरचे कपडा मार्केट आणि लेस मार्केट दाखवणार आहे. तरी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर तुम्ही हा बघू शकता की हा इंदोरचा राजवाडा आहे आणि हा अहिल्याबाई होळकरांचा राजवाडा आहे. आणि आता तुम्ही इथं बघू शकता की अशा प्रकारे राजवाड्याच्या जवळपास अशा प्रकारे छोटे छोटे विक्रेते अशा प्रकारचे सामान विकायला बसलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला हा व्हिडिओ बघून तुम्हाला जर कधी तुम्ही भविष्यात इंदोरमध्ये गेलात तर तुम्हाला तिथं कशा प्रकारे कुठं काय भेटतं ह्याची तुम्हाला माहिती भेटेल. मी हा अशा प्रकारचा व्हिडिओ पहिल्यांदाच बनवत आहे आणि चॅनलवरती अपलोड करत आहे. मी माझ्या चॅनलवरती अशा प्रकारचा हा पहिलाच व्हिडिओ अपलोड करत आहे, म्हणजे तुम्हाला राजवाड्याचं, इंदोरच्या राजवाड्याचं मार्केट दाखवत आहे. तर पहिल्यांदाच तुमची क्षमा मागते जर माझ्याकडून व्हिडिओ बनवताना काही चूक झाली तर. तर तुम्हाला इंदोरच्या ह्या राजवाड्यावरती तुम्हाला सर्व प्रकारचे साहित्य भेटून जाईल, जसे तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये बघतच आहात. तर आता आपण हे इंदोरच्या डाव्या साईडच्या एका गल्लीमधून आतमध्ये जाणार आहे. तिथं तुम्हाला मी कपडा आणि लेसचं खूप मोठं मार्केट आहे ते दाखवत आहे. तर तुम्ही रस्त्यामध्ये बघू शकता की अशा प्रकारे रस्त्यावरतीचे लोक ओढणी, लेगिन्स, जीन्स, टॉप, कुर्ते, कॉस्मेटिक अशा प्रकारे वेगवेगळं तुम्हाला जीवनावश्यक ज्या गोष्टी लागतात ते हे विकत असतात इथं. आणि हे साहित्य खूप स्वस्तामध्ये तुम्हाला इथं भेटतं. चला तर मग तुम्ही हा व्हिडिओ पाहत राहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका.
तर आपण आता इथं इंदोरच्या राजवाड्याच्या आतमध्ये इथं ह्या भागाला चोर बाजार म्हणतात. तर आपण आता तिथं आलेलो आहे आणि अशा प्रकारचे कपड्याची छोटी छोटी खूप सारी इथं दुकानं आहेत. तर इथं तुम्हाला सर्व प्रकारचे कपडे खूप जास्त व्हरायटीमध्ये बघायला भेटतील आणि कपडे तुम्हाला खूप स्वस्तामध्ये पण भेटतील. तर मी तुम्हाला आता एका लेसच्या दुकानात लेसचं दुकान दाखवत आहे आतल्या साईडनी. तर तुम्ही इथं बघू शकता की इथं बाहेरूनच तुम्हाला थोडंसं दिसत असेल, पण खूप गर्दी असल्यामुळे मी जास्त पण व्हिडिओ नाही बनवू शकले. तर इथं तुम्ही बघू शकता की तुम्ही साडीवरती किंवा ड्रेसवरती लावायला जे पॅचेस घेता ते इथं किती सुंदर प्रकारचे आहेत. आणि हे तुम्ही लेस बघू शकता, हे तुम्हाला पूर्ण साडीचे इथं लेस भेटून जातील पूर्ण. आणि तुम्ही हे पॅच बघू शकता की किती सुंदर आहेत आणि हे तुम्हाला खूप स्वस्तामध्ये इथं भेटतात. आणि तुम्हाला इथं ह्या पॅचेस आहेत त्यांची आणि या लेसची खूप जास्त व्हरायटी बघायला भेटेल.
तर आपण आता त्या लेसच्या दुकानातून बाहेर आलेलो आहे आणि अशा प्रकारे हे बाहेरच तुम्हाला हे असे तुकड्यामध्ये हे कपडे बघायला भेटतील. आणि इथे कपड्यांचे जे दुकान आहे त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की किती प्रकारच्या व्हरायटी तुम्हाला इथं दिसतील. आणि ह्याचे खूप सारी दुकानं आहेत इथं या राजवाड्यावरती या कपड्यांचे. आणि मी तुम्हाला आता एका दुकानामध्ये जाऊन तुम्हाला आतमध्ये जवळून हे कपडे तुम्हाला दाखवणार आहे आणि लेस पण एका दुकानामध्ये जाऊन तुम्हाला हे जवळून दाखवणार आहे. आणि तुम्हाला या राजवाड्यावरती या कपड्यांची खूप जास्त व्हरायटी बघायला भेटेल आणि वेगवेगळ्या प्रकारचे कपडे तुम्हाला इथं बघायला भेटतील. आणि अशा प्रकारे तुकड्यामध्ये हे बाहेर जे तुकडे शिल्लक राहतात थानमधून ते अशा प्रकारे खूप स्वस्तामध्ये तुम्हाला ते वजन करून भेटतील. तुम्हाला जर छोटे छोटे ब्लाऊजसाठी वगैरे जर पाहिजे असतील तर तुम्ही अशा प्रकारचे तुकडेही देखील घेऊ शकता. इथं तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि ह्या जो कपडा दिसतोय तुम्हाला, तुम्ही त्याची प्लाझो पण खूप छान बनवता येईल तुम्हाला. आणि इथं तुम्हाला हे चप्पल वगैरे पण भेटतील राजवाड्यावरती, त्याची पण खूप जास्त व्हरायटी बघायला भेटेल. आणि पर्स किंवा तुम्हाला जे जीवनावश्यक वस्तू ज्या पण लागतील त्या तुम्हाला इथं राजवाड्यावरती बघायला भेटतील. आणि तुम्हाला जर आणखी ह्याचे व्हिडिओ बघायचे असतील तर मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओ तुम्हाला दाखवते. आणि तुम्ही बघू शकता की इथं दुकानांमध्ये खूप कॉटनपासून ते डिझायनर कपड्यांपासून सर्व प्रकारच्या कपड्यांची तुम्हाला व्हरायटी बघायला भेटेल.
तर आपण आता एका दुकानामध्ये आलेलो आहे, तिथं तुम्हाला मी दाखवते की अशा प्रकारचा हा वर्कचा कपडा आणि हे डिझायनर कपडा आहे. आणि तुम्ही इथं आता जवळून बघू शकता की हे जे रेवॉनचे कपडे आहेत आणि हे अस्तरचे कपडे आहेत आणि ब्रोकेड फॅब्रिक याला म्हणतात. आणि त्याच्या शेजारी तुम्ही हे वर्कचं फॅब्रिक बघू शकता. अशा प्रकारे तुम्हाला इथं खूप साऱ्या कपड्यांची आणि तुम्ही इथं कोपऱ्यात बघू शकता की हे प्लेन कपडा आहे आणि हा जो तुम्हाला दिसतोय हा कॉटनचा कपडा आहे आणि हे वर्कमध्ये फॅन्सी कपडा आहे. तुम्ही इथं व्हिडिओमध्ये जवळून बघू शकता. तुम्ही ह्याचा वन पीस डिझायनर गाऊन हे बनवू शकता ह्या कपड्यातून. आणि ह्याचे तुम्ही खूप सुंदर असे लेहंगे बनवू शकता ह्या कपड्यांचे, किंवा ब्लाऊजसाठी पण तुम्ही हा कपडा कट करून इथून घेऊ शकता. तुम्हाला हवा तेवढा कपडा इथं हे कट करून देतात. आणि तुम्ही हे बघू शकता, हे कपडे जे प्लेन कपडे आहेत त्याला तुम्ही हे 5.5 मीटर असतात, तर तुम्ही त्याला लेस आणि पॅच लावून त्याची खूप सुंदर अशी साडी पण बनवू शकता. आणि हा तुम्ही कॉटनचा कपडा बघू शकता, याचं तुम्ही कुर्ती पण बनवू शकता आणि प्लाझोसाठी पण वापरू शकता. आणि हे तुम्ही डिझायनर ह्याची फ्रॉक, छोट्या मुलींसाठी फ्रॉक किंवा मोठ्या मुलींसाठी देखील ह्याचे डिझायनर गाऊन देखील बनवू शकता. आणि तुम्ही इथं हे लेस पण बघू शकता की इथं किती साऱ्या प्रकारच्या लेस आहेत. तर तुम्ही याचे मगाशी प्लेन कपडा बघितला होता, त्याच्यावरती ह्या लेस लावून ह्या तुम्हाला पूर्ण साडीला बसतील इतकी ही लेस तुम्हाला भेटते आणि ती पण खूप स्वस्तामध्ये भेटते. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.